सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण बिळवस येथील सुप्रसिद्ध देवस्थान श्रीदेवी सातेरीचा वार्षिक जत्रोत्सव उद्या दिनांक सत्तावीस जुलै रोजी मोठ्या उत्साहात साजरा केला जाणार आहे. श्रीदेवी सातेरीचं मंदिर पाण्यामध्ये स्थित असल्याने या मंदिराला जलमंदिर म्हणून ओळखलं जातं. विविध धार्मिक कार्यक्रमाने हा सोहळा साजरा केला जाणार असून जास्तीत जास्त भाविकांनी दर्शनाचा लाभ घ्यावा असे आवाहन श्रीदेवी सातेरी देवालय ट्रस्ट व बिळवस ग्रामस्थांच्या वतीने करण्यात येत आहे.
नमस्कार. अ, उद्या सत्तावीस जुलै दो दोन हजार चोवीस रोजी, शनिवार दिनांक सत्तावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी मालवण तालुक्यामधील श्रीदेवी सातेरी जलमंदिर बिळवस बिळवस या ठिकाणी श्रीदेवी सातेरी जलमंदिराचा आषाढ महिन्यातील जत्रोत्सव साजरा होणार आहे. तरी सर्व भाविकांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून या कार्यक्रमाचा उपभोग घ्यायचा आहे. या कार्यक्रमाची थोडक्यात रूपरेषा अशी आहे. सकाळी आठ वाजल्यापासून कार्यक्रमाला सुरुवात होईल. दहा वाजल्यापासून ओट्या भरणे, नवस फेडण्याला सुरुवात होईल. ही जत्रा आहे संध्याकाळी पाच साडेपाचपर्यंत चालेल. तरी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून भाविकांनी या दर्शनाचा लाभ घ्यावा असे आवाहन श्रीदेवी सातेरी देवालय ट्रस्ट आणि बिळवस ग्रामस्थांतर्फे आपल्याला करण्यात येत आहे.